शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीची विक्रमी आवक झाल्याचे पाहायला मिळते. आवक वाढ आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळाले. मकेची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात देखील घट पाहायला मिळाली. फ्लावरची आवक आज मार्केटमध्ये पुन्हा एकदा विक्रमी आवक पाहायला मिळाली. आवक वाढून बाजारभाव मात्र मोठ्या पटीत घसरल्याचे पाहायला मिळतात. गवारींची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. गवारींचे बाजारभाव देखील घटल्याचे पाहायला मिळतात. फरशीची आवक फरशीची देखील आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसते. फरशीच्या बाजारभावात देखील घट झाल्याचे पाहायला मिळते. जवळजवळ सर्वच प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये घट पाहायला मिळते. वाटाणा, मिरची तेजीत पाहायला मिळतात. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. मार्केट वेळ दुपारी बारा नंतर मार्केट चालू होते. चला तर बाजारभाव पाहूया.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं होतं.
काय भाव झाले?
दोनशे दहा रुपये झाले, दोनशे रुपये झाले काही.
दोनशे दहा रुपये झाले. कोणते हे?
दोनशे दहा रुपये चांगलं झालंय.
हा, हे दोनशे दहा रुपये झाले. हे वक्कल किती बॅग आहे ते मिडियमच्या?
हा, या मॅडमच्या चौदा बॅग आहेत.
चौदा बॅग आहे का? याच्यातला गोळा होता का मोठा?
गोळा आहे ना, शंभर रुपये झालाय.
शंभर रुपये झालाय. बुगी बदला
बुगी बदला नाही आणला आज.
ना आणला आज. आज काय बीटची आवक कशी वाटते आज?
आज जरा आवक आम्ही पहिल्यांदा चालू आहे आज.
पहिल्यांदा झाल्यात का?
हा, आम्ही केंदूर.
कुठलं गाव तुमचं? केंदूर, शिरूर तालुका.
हो,
बियाची व्हरायटी सांगता येईल का?
लालिमा.
किती दिवसात निघाले?
शे पन्नास दिवसात.
पन्नास दिवस. काय नाव तुमचं?
संतोष ताटे.
बाबा, आपण आपले काय झाले बीट?
आपले एकशे ऐंशी झाले काही काही दोनशे अकरा झाले, एकशे अकरा झाले.
आज आहे आपण.
हा, हे काय झाले वक्क शिवलय?
हे एकशे अकरा.
एकशे अकरा झाले. माईक द्या बरं, माईक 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 चिमटा आहे बघा त्याला.
हे एकशे अकरा झालंय.
हो, हे एकशे अकरा झाले.
हे काय झालंय?
ते एकशे ऐंशी रुपये.
हे एकशे ऐंशी झालंय.
हो, आणि गोळा इथे गोळा आहे, गोळा एकशे दहा रुपये.
कोणतं गाव तुमचं?
केंदूर केंदूर.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
अं, लालिमा.
ला- एकाच गाडीत आणलेत का या बिटा?
हो, एकाच गाडीत.
किती किती पिशव्या आहेत आपल्या आज?
ह्या आपल्या तेरा आहेत ह्या आणि त्या तीन आहेत.
हा हा. बीट पहिल्यांदाच केली का नेहमी करता?
नाही नाही, मी खूप वर्षापासून करतोय.
ते आज एकशे ऐंशी रुपये गेलाय आपलं.
हो हो
बाकीच्या बिटा काय झालं सांगता येईल का?
हो, दोनशे दहा पर्यंत झाले.
दोनशे दहा पर्यंत. वर नाही का त्याच्या?
शेवट नाही झाले त्याच्यावर.
ओके, धन्यवाद.
नऊशे का आठशेचा डबा आहे तो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नऊशे ऐंशी.
सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार, मंचर मार्केट बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवकेचा जर आढावा घेतला तर आज बीटची प्रचंड आवक मार्केटमध्ये झाल्याचे पाहायला मिळते. आवकेत वाढवून बाजारभावात देखील घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज super V I P bit असतील तर दोनशे ते दोनशे दहा रुपये वीस रुपये या दरम्यान सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान मिडियम क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या बीट असतील तर शंभर एकशे वीस रुपये एकशे तीस रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट असेल तर एकशे वीस एकशे तीस रुपये दहा किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला बीट चाळीस पन्नास रुपये दहा किलो, बुगी बीट चाळीस पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान बीटचे बाजारभाव आज निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र प्रचंड झाल्याचे पाहायला मिळत आहे. आवक होऊन बाजारभाव घटल्याचे देखील पाहायला मिळते. जवळजवळ चार ते पाच रुपयांनी बाजारभाव घटल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो गोळा बीट. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो बुगी बीट. काय झाले? ही काय झाली? बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, सतरा रुपये किलो. हिरवी चवळी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो, हिरवी चवळी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. आवक जेमतेम.
मिरची पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची पाचशे सहाशे ते सातशे. आवक घटल्याचे पाहायला मिळते. जी फोर मिरची बाजारभाव तेजीत. पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सहाशे रुपये, आवक कमीच.
कारले बाजारभावात मंदी पाहायला मिळते. दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो कारले बाजारभावात बाजारभाव मंदी मागणीत घट पाहायला मिळते. सफेद काकडी शंभर एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये दहा किलो सफेद काकडी. आवक जेमतेम, बाजारभाव समाधानकारक. शिमला मिरची चारशे पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. आवकेत थोडी वाढ होताना दिसत आहे शिमला मिरची.
शिमला.
पंचगंगा वांगे एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो पंचगंगा वांगे बाजारभाव मंदी पाहायला मिळतात. शेवगा दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो शेवगा बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात शेवगा.
काय करायचं? काय काय खालून आण, खालून. हा,
घेवडा तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तीनशे ते चारशे रुपये दहा किलो घेवडा. हिरवी काकडी बाजारभाव समा समाधानकारक पाहायला मिळतात. शंभर एकशे वीस ते एकशे चाळीस हिरवी काकडी बाजारभाव समाधानकारक.
गवार चारशे रुपये दहा किलो. चारशे रुपये दहा किलो गवार. तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो गवार. तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. बदला गवार शंभर रुपये दहा किलो. बदला गवार शंभर रुपये दहा किलो. चारशे एक्कावन्न रुपये दहा किलो गवार. चारशे एक्कावन्न रुपये दहा किलो. गवार पाचशे रुपये दहा किलो. गवार पाचशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी आहे. हां, चारशे रुपये दहा किलो गवार. चारशे रुपये दहा किलो. गवार पाचशे रुपये दहा किलो. पाचशे रुपये दहा किलो गवार. शेंगा भुईमुग शेंगा सहाशे एक्कावन्न रुपये दहा किलो. शेंगा सहाशे एक्कावन्न रुपये.
तोंडली कळी तोंडलं तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. जाड तोंडला असेल तर दोनशे रुपये दहा किलो. पावटा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पावटा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. आवक जेमतेम, बाजारभाव समाधानकारक पावटा. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो दुधी भोपळा. भेंडी कळी भेंडी असेल तर तीनशे ते तीनशे वीस रुपये दहा किलो बाजार निघतात. जाड भेंडी असेल तर दोनशे ते अडीचशे रुपये दहा किलो. मंजिरी वांगे दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो मंजिरी वांगे. आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मंजिरी वांगे दोनशे ते दोनशे पन्नास. वाटाणा सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. वाटाण्याची आवक मार्केटमध्ये मध्ये तुरळक पाहायला मिळते पाहायला मिळते. कोबी सत्तर रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे एक किलो ते दीड किलो साईज आहे, सत्तर रुपये दहा किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो कोबी.
काय फ्लावर खाली शेडला. हा,
कोबी पंच्याण्णव रुपये दहा किलो. कोबी पंच्याण्णव रुपये दहा किलो. मीडियम साईज आहे, पंच्याण्णव रुपये दहा किलो. कोबी नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो कोबी. लहान साईज आहे, मीडियम साईज आहे, नव्वद रुपये दहा किलो झाले वक्कल.
कोबी ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो कोबी, लहान साईज आहे. पाचशे सहाशे ग्राम, पाचशे सहाशे ते सातशे ग्राम साईज, ऐंशी रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे.
मका एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो मका. सुपर व्ही आय पी एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. हलके माल असतील तर मीडियम क्वालिटी मीडियम क्वालिटी माल असतील तर शंभर रुपये दहा किलो. हलके माल असतील तर चाळीस पन्नास साठ रुपये दहा किलो. या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, आज मार्केटमध्ये आपणास फ्लावरची विक्रमी आवक पाहायला मिळाली. विक्रमी आवक होऊन बाजारभावात मोठी घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळाले. या सीझनचे जवळजवळ सर्वात कमी बाजारभाव आज आपणास पाहायला मिळाले. बाजारभाव फ्लावरचे चाळीस रुपये पन्नास रुपये प्रति दहा किलो याप्रमाणे आजचे फ्लावरचे बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. Super V I P V I P flower असतील तर चाळीस रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो याप्रमाणे सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. हलक्या फ्लावर असतील तर तीस रुपये दहा किलो, बदला फ्लावर असतील तर दहा रुपये वीस रुपये दहा किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र आज विक्रमी झाल्याचे पाहायला मिळते. आज मार्केट फ्लावरने पूर्णपणे पॅक होऊन गेले होते. फुल पूर्णपणे आज फ्लावरच्या आवकेमुळे मार्केटमध्ये ट्रॅफिक जा जाम झाले होते. व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्लावरची आवक दिसेलच, ट्रॅफिक दिसेलच. फ्लावरचे बाजारभाव एवढ्या मोठ्या मोठ्या पटीत कोसळल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पूर्णपणे दिसून दिसून आले. आज
फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. पन्नास रुपये दहा kilo flower. Super V I P flower आहे, पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो.
ना मग पन्नास बदल तू.
फ्लावर तीस रुपये दहा किलो.
आईच्या गावात सगळ्याची.
फ्लावर तीस रुपये दहा किलो. तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. सुपर फ्लावर आहे. फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. पन्नास रुपये दहा किलो फ्लावर, पाच रुपये किलो. Super quality.
पन्नास रुपये दहा किलो फ्लावर, पन्नास रुपये दहा किलो फ्लावर, पाच रुपये किलो. सुपर फ्लावर आहे, पाच रुपये किलो, पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. ओ प फ्लावर तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो फ्लावर.
सुकलेला.
हम्म, फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे, पन्नास रुपये दहा किलो. कोरडे वक्कल पन्नास रुपये दहा किलो झाले, पाच रुपये किलो. पंधरा बावीस व्हरायटी. फ्लावर वीस रुपये दहा किलो, वीस रुपये दहा किलो, दोन रुपये किलो फ्लावर.